विविध रंगात बहरलेली ही शेवंती प्रत्येकाचे लक्ष वेधणारी. Amravati शहरातील गनेडीवाल लेआउट परिसरात राहणाऱ्या डॉक्टर इंदिरा इंगोले यांच्या घराच्या अंगणात 35 प्रकारच्या अशा शेवंती सध्या बहरल्या आहेत. वैद्यकीय क्षेत्रात 45 वर्ष सेवा दिल्यावर आता रोज 4 तास आपल्या घराच्या अंगणात बागकामाची आवड जोपासणाऱ्या डॉक्टर इंदिरा इंगोले यांच्याकडे विविध प्रकारचे निवडुंग, बर्ड्स ऑफ पॅराडाईजचे खास तुरे आणि वड पिंपळाचे बोन्साय पाहून प्रत्येक व्यक्ती अगदी चकित होतो. आपल्या बागकामाच्या आवडीसंदर्भात डॉक्टर इंदिरा इंगोले यांनी ETV भारतशी खास संवाद साधला.
शेवंत्या म्हणजे दरवर्षी साधारण मी 300 वगैरे कुंड्या लावते. निरनिराळे प्रकार आहेत. आता सध्या 35च्या वर प्रकार आहेत आणि दरवर्षी नवीन लावायला लागतात त्या कुंड्या. बहुतेक वर टिरेसवर असतात त्या आणि जेव्हा मग कळ्या फुलायला लागतात तेव्हा खाली आणते, कारण ह्या आमच्या इथल्या गच्चीवर बिलकुल ऊन लागत नाही, त्यामुळे त्या म्हणजे कळ्या येऊन फुलेपर्यंत वरच असतात. नंतर रोज थोड्या थोड्या मग खाली आणायला लागतात. तसे बाकीचे पण आहेत म्हणजे प्रकार, पण शेवंती मला फार अतिशय आवडते. आणि कसं ह्याच्यात म्हणजे रंग जरी एक असला ना तरी फुलांमध्ये थोडा थोडा म्हणजे इतका काही ना काही फरक असतोच. तर असे साधारण आधी जास्त पण होते, मागल्या वर्षी बऱ्याच खराब झाल्या हे. मला तशी लहानपणापासून झाडांची खूप आवड आहे. वैशिष्ट्य म्हणजे एक म्हणजे ती हिरवी शेवंती, ती फार रेअर आहे आणि नाजूकही तितकीच आहे. खूपशा कुंड्या <laughs> लावल्या तरी एखाद दुसऱ्याच वाचतात, असं का होतं काही समजत नाही, पण आहे खूप नाजूक ती. आणि बहुतेक मी कुठे बघितली नाही हिरवी शेवंती. ह्या शेवंतीच्या कुंड्यांचं तर कसं की आता जे फुलं एकदा म्हणजे पूर्णपणे वाळले की वरचं भाग कापून टाकायचा म्हणजे, आणि जरा उन्हाळ्यात त्यांना जपणं थोडं कठीण जातं, पण मग पावसाळा आला की नवीन शूट्स फुटतात त्या झाडांना, मग ते काढून नवीन लावायचे कुंड्या आणि त्याचं मग करायचं संगोपन. वेळच्या वेळी त्यांना जरा खतं वगैरे द्यायला लागतात, तेव्हा जरा फुलांची म्हणजे फुलं खूप येतात. तर ते आणि दुसरं म्हणजे काही थोडेफार बोन्साय वगैरे करायचा प्रयत्न करते मी, त्यात म्हणजे एक्सपर्ट नाही आहे पण प्रयत्न करते. <laughs> बोन्साय आहेत आमच्या मागच्या बाजूला काही ठेवलेले.
आता ह्या शेवंतीच्या तर 200 आहेतच कुंड्या, साधारण 400 450 वगैरे आहेत कुंड्या टोटल माझ्याकडे. आणि माझ्याकडे बागवान नाही आहे, कारण म्हणजे मला थोडासा जरा विश्वास कमी बसतो की बरोबर करतील की नाही, म्हणून मीच म्हणजे कुंडी भरण्यापासून सगळं मीच करते.
खरं तर सेवानिवृत्तीनंतर आपले आयुष्य फुलासारखे टवटवीत राखण्यासाठी बागेत रममाण होण्याचा डॉक्टर इंदिरा इंगोले यांचा छंद अनेकांसाठी प्रेरणादायी असाच आहे. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.